खरे पाहता राजकारणातील चाणक्य, कणखर नेतृत्व, सर्वसामान्य जनतेचे नेते, Digras नगरीचे भूमिपुत्र म्हणून इतिहास घडविणारे सन्माननीय खासदार श्री संजय देशमुख यवतमाळ वाशिम मतदारसंघातून निवडून आल्याबद्दल त्यांचे मनपूर्वक अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा दिलेल्या आहेत. शुभेच्छुक आहेत अजय बंग, सतीश मेहता, डॉक्टर संजय बंग, ॲडव्होकेट साजिद वर्षानी, मंगेश दुद्दलवार, आनंद जैन, फारुख नागानीसह दिग्रसचे नागरिक सुद्धा या उत्सवात सामील झालेले आहेत. मूकनायकच्या दर्शकांनो, धर्मराज गायकवाडचा आपणास नमस्कार. रात्रीच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत विशेष घडामोडी. नवनिर्वाचित खासदार संजय देशमुख यांची भव्य विजय मिरवणूक दिग्रसमध्ये उद्या दुपारी 3 वाजता शास्त्री नाईक पुतळ्याजवळून निघणार आहे. याविषयी शहर प्रमुख राहुल देशपांडे यांनी जनतेला आवाहन केले आहे. तर चला, अधिक माहिती जाणून घेऊयात राहुल देशपांडे यांच्याकडून.
नमस्कार, मी राहुल देशपांडे, शिवसेना शहर प्रमुख. आज दिग्रसचा खासदार, पहिला खासदार असा बहुमान मिळवणारे आदरणीय आमचे नेते संजय भाऊ देशमुख यांना मिळालेला आहे. आज निष्ठावंताचा विजय झाला. आज खरी शिवसेना जनतेने दाखवून दिली कोणाची आहे. या विजय रॅलीत आपण सर्वांनी उपस्थित राहून या विजय रॅलीची शोभा वाढवायची ही आपणास विनंती करतो. आणि या विजय रॅलीचा मार्ग आहे तो सर्वप्रथम शास्त्री नाईक पुतळ्याजवळ, तिथनं निघून छत्रपती संभाजी महाराज चौक, तिथनं निघून नंतर छत्रपती शिवाजी महाराज चौक, शंकर टॉकीज, दुर्गामाता चौक, कमान गेट, नेताजी सुभाषचंद्र बोस चौक, यादगार चौक, महान तपस्वी घंटीबाबा इथे नतमस्तक होऊन पुढील मार्ग वाल्मिक नगर, तिथनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हार अर्पण करण्यात येईल. तिथनं बारावे मोहल्ला, त्यानंतर महात्मा ज्योतिबा फुले यांच्या तैलचित्राला हार अर्पण करण्यात येईल. नंतर मिरवणुकीची सांगता ही छत्रपती शिवाजी महाराज चौकात होईल. तरी आपली दिग्रसच्या जनतेला एक विनंती आहे की या बहुमानाला जे शोभेचा व्यक्ती आहे, आज आपण खासदार म्हणून निवडून दिलेला आहे, याच्या विजय रॅलीत हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे अशी मी आपणास विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पोलीस स्टेशनच्या बातमीपत्रामध्ये आपण पाहूयात, शेतीच्या वादातून मथुरा तांडा सेवानगर येथील अर्जदार किशोर परसराम पडवळ यांच्या तक्रारीवरून गैरअर्जदार शोभाबाई प्रेम पडवळ यांच्या विरुद्ध फोनवरून धमकी दिल्याप्रकरणी 507 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर दुसऱ्या घटनेमध्ये इसापूर येथील शेजारी शेजारी राहणारे विनोद सीताराम हाटकर आणि कविता प्रकाश हाटकर यांच्या एकमेकाविरुद्ध क्षुल्लक कारणावरून नेहमी वाद होत असतात. त्यामुळे एकमेकांनी दिलेल्या तक्रारीवरून एकमेकाविरुद्ध 504, 506 प्रमाणे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. तिसऱ्या घटनेमध्ये नेहमी दारू पिऊन सतत मारहाण करत असल्यामुळे माहेरी का निघून गेली असे म्हणत पत्नीला पत्नीच्या वडिलाच्या राहते घरी जाऊन शिवीगाळ व तक्रार केल्याबद्दल पतीविरुद्ध 504, 506 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर पाचव्या घटनेमध्ये कळसा येथील शेजाऱ्यामध्ये नेहमी क्षुल्लक कारणावरून वाद होत असतात, त्यामुळे एकमेकांनी एकमेकाविरुद्ध दिग्रस पोलीस स्टेशनला तक्रारी दिल्या. त्यावरून ललिता संजय राठोड तसेच स्वाती राजेश जाधव या दोघांविरुद्ध कलम 504, 506 प्रमाणे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. अशाच बातम्या पाहण्यासाठी, जनसामान्यांच्या हितासाठी, अडीअडचणीसाठी पाहत राहा Muknayak News Channel. सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद.